मी बोलतो गांधी चौकाकडून तुम्हाला दाखवा इकडे. हो, या गांधी पुतळ्याच्या हा चौकाकडून तर इकडे जो रोड जातो, हा रोड चालला तिकडे पेट्रोल पंपाकडे, तिथपर्यंत हे जे आता मध्यंतरी तिथपर्यंत रोडचं सँक्शनिंग झालं आहे तोपर्यंत हे मास कॉन्क्रीटिंग टाकणं सुरू आहे. यांचं म्हणणं आहे की आम्ही PCC कॉन्ट्रॅक्शनचं काम करून आलेलो आहे, PCCचं काम आहे, याच्यावरही पुन्हा सळाकी टाकून आम्ही हे पुन्हा याच्यामध्ये कॉन्क्रिटिंग टाकणार आहोत. परंतु आताच्या परिस्थितीने पाहिलं, इंजिनियरला विचारलं तर एवढ्या मास कॉन्क्रिटिंगची गरज राहत नाही. कुठंतरी याच्यामध्ये घोळ आहे, तो थांबवण्यासाठी आम्ही आत्ता तुर्तास फक्त हे पहिली मशीन होतच आहे. आम्ही यांना बॅच रिपोर्ट मागितला, त्यांच्याकडे बॅच रिपोर्ट नाही आहे असं ते म्हणत आहे. बॅच रिपोर्टची वाट पाहू आणि पुढील घटनाक्रम तुम्हाला रेकॉर्ड करून दाखवू. बंद कर.
अभी इनका तो नहीं निकाला हमने.
तो क्यों नहीं निकाला ये बताओ?
ना, हम निकलते ही नहीं ना.
क्यों नहीं निकालते?
निकलते ही नहीं.
क्यों क्यों नहीं निकालते?
निकलते नहीं हम.
दिखाओ तुम्हारा एस्टिमेट दिखाओ, रॉयल्टी दिखाओ, उसमें
वो कैसी रहती है?
रॉयल्टी का स्टेटमेंट दिखाओ, टेस्टिंग का दिखाओ, उसमें है सब लिखा हुआ.
अरे इससे हम मजदूर आदमी एस्टिमेट कैसे दिखाएंगे हमारे?
और तो फिर आप मत बोलो ना, मजबूर आदमी आदमी जो
जिसका काम है उसको बुलाओ, उससे बात
तो उसको
ठेकेदार उसको बुला दो ना,
करेंगे.
तो उसको बुलाते हैं हम.
आप मत बोलो, आप मत बोलो ना फिर उसमें.
हाँ, उनको बुला. आशीष चल रहा उसको
नहीं, पर पूछेंगे तो तुम हमको ही पूछेंगे ना, बरोबर है. अभी हमने उनको बुलाएंगे.
हमने आपको पूछा ही नहीं है.
हाँ, बुलाए बुलाए,
ठीक है,
नहीं, हमको काम दिया, हम उसको बुलाएंगे.
आपका काम आप करो, हमारा काम हम करेंगे.
आप उनको बोला बैच रिपोर्ट मांग रहे हैं बोलना, बिना बैच रिपोर्ट का कैसे करेंगे?
ये माल लाया, इसकी बैच रिपोर्ट के अंदर जो डिटेल्स रहती है हमें चाहिए.
जिससे वहां से यहाँ तक आई पूरी की पूरी बैच रिपोर्ट.
आपने क्या किया है दिखना चाहिए ना. जो माल डाला है इसकी भी लाओ.
वो हर मिलकर को निकलता है, निकले नहीं क्या?
अरे हर का हर इसका निकलता है वो,
निकला नहीं क्या? हाँ,
हर इसका निकलता है. जब वो रिपोर्ट जमा होता है तभी जाके बिल होता है.
निकलता होगा तो दे देने का उसको, टेंशन है, कागज ही जा रहा है ना अपना.
काय
चार्जर
अरे रेती भी आहे,
सेट करना पड़ता है क्या उसको?
दादा, या ठिकाणी जे आपण आता हे मशीन आणलेली आहे, इथं कॉन्क्रिटिंग मास कॉन्क्रिटिंग टाकणं सुरू आहे. तर आता इथे आपले तुमचे ऑथोराईज कोणी इंजिनियर उभे आहे का?
इंजिनियर नाही आहे, बाहेर गेले.
नाही आले ना, बाहेर गेलेले आहे. त्यांच्या देखरेखीमध्ये हा रोड झाला का आतापर्यंत?
हो, सकाळी मंगाने आले होते.
किती वाजता आले होते ते?
ते आले होते तरी 12:30च्या जवळपास.
12:30 जवळ. आता तेव्हापासून आता व्हिजिट त्यांची झाली नाही आहे.
नाही आले तर 2 वाजता गेले.
ठीक आहे. हां, दोन वाजता गेले ना?
2 वाजता. त्यांचं नाव नाही माहिती.
ठीक आहे.
इंजिनियरचे नाव नाही मग कोणते इंजिनियर आले?
नाव नाही माहिती. तुम्ही सुपरवायझरचं काम करता का? ओके. आणि ठेकेदार साहेब कुठे आहे?
ठेकेदार साहेब येत आहे. ते मगाने आले होते 2 वाजता.
आपले ठेकेदार कोण आहे साहेब?
विनोद भोंडे.
विनोदजी भोंडे, आपले हा इथले मोहगावचे, बरोबर? हां, घ्या सडक आतमध्ये होता.
हा, खीच वरतं, खीच वर, दाबलं रे, दाबलं रे,
अरे त्याला काय दगडाने ठेस ना.
नाही झाला, झाला दबलाय.
झालं. हा चल खीच वरतं. हा चल मोज रे, हे लावा टेप लावा नंतर काढा फोटो.
बापा रे,
तू सिमेंट मोजा, सिमेंट.
येऊ दे इकडे, येऊ दे, येऊ दे इकडे.
200 mm आहे, 200 mm. किती आहे? 180.
7.
सातच पकडा ना.
180.
180.
करेक्ट, 180.
मार तिथं 180.
अजून करायचं आहे का?
मार तिथं.
नाही भाऊ, सर्वात पहिले झालं होतं.
भाऊनं कामाला लावलं घे 160.
कमी आहे, कमी आहे.
160 आहे मोज.
और ज्यादा क्या भैया, अंदर देख लो.
नाही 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 नाही, झालं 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 नाही.
बस बस, रोडाला खड्डा पडा चांगल्या वाल्या.
गिन लो इसमें बताओ.
इकडं रोडवर बंब चालू आहे बघ इकडे.
170.
170.
त्यासोबत फोटो काढा हो भाऊ.
ए भाऊ, याच्यासोबत काढा.
फोटो काढा ना.
आणि आधीच सोबत घेऊन तुमच्या रोडवर साईडवर तुमचं राहिले पाहिजे ड्रॉइंग. असं रूल आहे का तुम्हाला ऑफिस राहिले पाहिजे? पीसीसी आहे आणि 180 mm दाखवा त्याचा फोटो काका दिले. टाक रे सडक कुठे आहे? सडक टाक, डबल टाक समोर.
तो भाव कमी तर नाही आहे ना, जास्तीच आहे ना.
जास्त नको ना आम्हाला, आमचेच पैसा आहे ना आम्हाला. आमचा रस्ता वाढला असता ना तेवढा समोरचा वाढला असता तेवढं.
तुमचा
इथं जर यांनी एवढा माल मटेरियल वापरला तर रोडची लांबी कमी होईल.
हो, ते तर होणार.
मग असं आहे रोड. आणि मग पुन्हा लोक
त्या हिशोबानं प्रोव्हिजन घेतलं आहे ना आता.
मग तर लोक बोंबलणार पुन्हा साला 10 लाख रुपये खर्च करून रोड एवढा झाला, सरपंच खाल्ली.
साहेब, आता एवढे जेवढे गाडी झाली, किती गाडी झाली बेटा? गाडी किती झाली? किती गाडी आहे? नाही, काही बरोबर नाही आहे.
चार गाडी झाली ना, चार.
चार गाड्या?
हो.
किती मीटर क्यूबची आहे एक गाडी?
दो.
2 मीटर क्यूबची आहे.
चारच झाले का गाड्या?
पाच इसके.
पाच झाले, पाच.
कम से कम एक इसका रिपोर्ट दिखाओ, बॅच रिपोर्ट दिखाओ.
चार पाच हो गए.
पाच रिपोर्ट निघते साहेब अजाकचा.
त्यांनी नाही काढला.
त्याने का नाही काढला काकाजी? रिपोर्ट काढला नाही, रिपोर्ट निघते. इथून आतापर्यंत जेवढे काही बिल झालं पुरं मायनस करा, एक रुपयाला द्यायचं नाही.
नाही पाहिजे बुवा.
हा.
बंद करून टाका.
एक रुपया पाहिजे याची मी डिझाईन पाहिजे.
तुम्हाला नाही पटत काम बंद करून टाका, काही विषय नाही. आम्ही काय कमी टाकून काही गुन्हा नाही केला. कमी टाकलं असतं तर आमचा गुन्हा झाला असता.
आता काय टाकलं आम्हाला सांगा ना, किती किलो किती किती काय टाकलं हे सांगा.
लेवल घ्यासाठी मग काय ATM ची बिल्डिंग घेतली असती, मग काय केलं असतं?
तुम्ही क्रॉस सेक्शन दाखवा. ऑलरेडी ते सीसी रोड आहे.
हो. मग सीसी रोडवर ATM घेतलं असतं.
ATM येत नाही, डायरेक्ट तुम्हाला लेवलिंग करून पीसीसी करता येते की डीएलसी करता येते. डीएलसीची गरज पडत नाही आता. तुम्ही डायरेक्ट कॉन्क्रिटिंग करू शकत होते रोडच्या, सीसी करू शकत होते. एक जर रिपोर्ट लावला असता तुम्ही बरोबर.
कशाचा?
एक्झिस्टिंग साईडचा जे तुम्ही रिपोर्ट लागला असता, एसबीसी जरूरत नाही.
ठीक आहे ना, तुम्ही उद्या इंजिनियरशी बोला, मला काही नाही.
ठीक आहे ना काकाजी, सांगा काय करायचं
इंजिनियरचे नावे नाही माहित म्हणते ना.
इंजिनियर तुमच्या कोणी साईड इंजिनियर पण नाही का? याचे इंजिनियर. आम्हाला रिपोर्ट द्या, मी डिझाईन द्यायची वाली. कोणालाच माहित नाही किती सिमेंट टाकला, काय टाकला. तो म्हणतो पोरगा आम्हाला माहितीच नाही, म्हणतो सांगितलंच नाही म्हणजे.
ठीक आहे ना, तर तुम्ही या सॅम्पल पडलं आहे मटेरियल.
आम्ही सॅम्पल कसं काय, तुम्ही सांगा ना मला.
तुम्हाला नसन पटत बंद करून द्या, काम विषय संपतो तिथं काय. तुम्ही कोण आहात?
हा, चला घ्या फोटो घ्या.
त्याचे पैसे
सिमेंट बॅगचा फोटो घ्या. घ्या सिमेंट बॅगचा फोटो घ्या. पीपीसी सिमेंट वापरायचा भाऊ, नॉर्मनुसार तुम्हाला ओपीसी वापरायचं होतं. एस्टिमेट द्या पीपीसीचा आम्हाला.
फोटो काढून घे तुझ्या.
तो काय कंपनी
त्या याच्यावर कारवाई करा इंजिनियरवर, जो कोणी असेल त्याच्यावर. तो येत नाही विजिटवर. पीपीसी सिमेंट वापरताय तो कॉन्क्रीटले. हे साला प्लास्टर सिमेंट वापरते. प्लास्टरच्या मसाल्याचे सिमेंट तुम्ही कॉन्क्रीटले वापरून राहिले.
हे प्लास्टरसाठी वापरलं,
हे 50 रुपये स्वस्त असते किलो याच्या मागं, बॅग मागं.
प्लास्टरसाठी वापरण्यात येणारं सिमेंट या कॉन्क्रीट रस्त्यासाठी, म्हणजे मेन गुमगावचा जो रस्ता आहे त्या रस्त्यासाठी वापरण्यात आलं.
ग्रेड वेड काही लिहिलेलं आहे.
म्हणा ना पीपीसीचा आयटम आहे म्हणून.
पीसीसी आहे तो, पीसीसीचे आयटम आहे लिहिले त्याच्यात. पीसीसीचे आयटम आहे, पीपीसी यूज केलेला आहे, ओपीसी यूज केला.
पीपीसीचं हे मटेरियल आहे आणि कशासाठी वापरलं आहे?
मी काय म्हणतो,
पीसीसी साठी वापरलं आहे.
पीसीसी साठी वापरला.
कमी झालं तरी चालेल, परंतु बेस्ट पाहिजे.
क्वालिटी घ्या, सगळं घ्या.
नाही, क्वालिटी दिली त्यानं, त्यानं ओव्हर क्वालिटी दिली.
काम करू द्या.
नाही, त्याच्याबद्दल आपण
नाही नाही, तुम्ही आता तुम्ही सकाळी काय करायचं आहे करून घ्या, बंद करायचं बंद करा.
नाही, म्हणजे थोडीशी द्या इथे, नाही, इथे द्या थोडीशी. समोर तुम्ही कॉन्क्रीटिंग
त्या पाईपाची कुठं कुठं करायच्या, कोणाकोणाला पाईप टाकायचे टाकायला लावून द्या पहिले.
बरं, ह्या नालीचं का, बरं, ह्या नालीचं का म्हणलं तुम्ही सांगून पहिले.
विचार केला नाही बा.
ह्या नालीचा विचारच केला नाही आपण. ही नाली एक चवडी पाहिजे होती, इथून कसं जाईल पाणी तिकडे क्रॉस होऊन? आता हे बरं, इथं समजा नाली आपल्या खोलाची असली, खालून पाईप आहे छोटासा, खाली दबलाय आणि हे पाणी वरून वाहते.
खालून पाईप टाकलाय का?
पावसाचं पाणी आलं का नालीतून जातच नाही, ते वरूनच चाललं. 3 वर्षापासून मी सांगूनच राहिलो.
भागवत भाऊ, पावसाचं पाणी एवढं राहते का ते नालीले?
माहित आहे मला, मान्य आहे मला, ते मान्य आहे, परंतु ऍटलिस्ट जेवढं पाणी झालं पाहिजे तेवढं पाणी जात नाही, इथून चोकअप होते. आणि ते ऐकतं ऐकतं माझा एक तर मुद्दा ऐकून घे. हे पाणी पूर्णपणे जर गेलं असतं तर माझ्या घरात पाणी नसतं आलं ना. तिथून नालीला पाणी सांभाळत नाही, त्याच्यामुळे माझ्या घरात पाणी चाललं.
हे तर जायला पाहिजे भाऊ, कारण हा स्लोप आहे, तर इथून काही पाणी
इथून जायला पाहिजे ना पाणी.
तसं नाही रे सतीश, त्याचं म्हणणं कसं आहे, हे दरवर्षी येत होतं, पण हे लेवल असल्यानं रोडून पाणी जात होतं. आता रोडच एवढा
त्याच्यानंतर आता डबल नाही होईन का?
हे आता बरोबर बोलले.
नाही, हे तर आहेच. नाही, आधी बी काकाजी असं होतं का या नालीचं जे आहे ना तोंड असं आहे, नालीचं जे आहे ना खालून जे पाईप आहे ना तो इतक्याच आहे आणि हे जिकून आली नाली अशी आहे. तुम्ही माझं असं म्हणणं होतं का हे तुम्ही असं वर करा, बरोबर आहे ना? आता जर ते तुम्ही जर पाईप वर ठेवणार आहे तर हे तोडा लागेल ना. मग हे आताच जर तुम्ही ते प्रोव्हिजनमध्ये घेतलं असतं, त्या अर्जाचा विचार केला असता का वा आपल्याला हे असं करून घेणे आहे, तर हे डबल काम काय झालं असतं? मग पुन्हा कटर लावा, पुन्हा तोडा.
रोड एकदा बनवा लागला.
हो.
हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करूनच रोड बनवू.
ठीक आहे बोंडे साहेब, हा प्रॉब्लेम आम्ही ग्रामपंचायतर्फे सॉल्व्ह करून देतो. हा.
नाही नाही, तुम्ही करता असाल तर तुम्ही करा.
इकडे पहा, नाही नाही, तुम्ही करत असाल तुम्ही करून द्या. जे काही ग्रामपंचायतचे पैसे समजा आम्ही त्या याच्यात ऍड करून देऊ.
यासाठी सजेशन कोण दिलं?
हा?
एक सजेशन जेवढं नाला क्रॉस होत आहे ना, नाल्यावर आपण जे काय अशी येते ना आपले पेवर 80 mm टाकून द्यायचे, म्हणजे वेळोवेळी आपले ते खोलता येते.
हो हो, तेवढं
खोलता येते सरळ. तेवढं पेवर ब्लॉक टाकून द्या त्याच्यामध्ये, म्हणजे
टाकता येईल पेरूला तिथं?
नंतर वाटलं तुम्ही पायला फिट करून टाका.
घेतलंय, ठीक आहे, काय हरकत नाही.
बरोबर आहे.
त्याचे बरोबर आहे.
हे जे आहे हे M15 ग्रेडचं PCC आहे, बरोबर?
M10च आहे.
M10च आहे. जर त्याची जे हे असते थिकनेस, ते 100 mm 4 इंचच्या वरती जर गेली त्याची ग्रेड चेंज करा.
ठीक आहे, उद्या ठीक आहे, उद्या अल्ट्राटेकचं हे करून घेऊ.
प्लम कॉन्क्रीट है ना? प्लम कॉन्क्रीट म्हणून पाहिजे होतं आपल्याला.
चला.
तरी ग्रेड चेंज करायला पाहिजे तुम्ही याच्यानुसार. तुम्ही काय चेंज नाही केलं? तुम्ही त्याच्यामध्ये काय फुटलं?
आम्हाला M10चा पॅटर्न दिला
आता तेवढी थिकनेस वापरा ना, जेवढं दिलंय मग.
मग खाली गोटे टाकले असते, तुम्ही तिकडूनही उरवले.
गोटे टाकायचा प्रश्नच नाही ना, ज्यावेळेस कॉन्क्रिटिंग झालाय तर.
PCC वर काय म्हणते?
गोटे टाकण्याचा प्रश्नच नाही
CC रोडवर मी गोटे हातरणार होतो का?
गोट्याचा प्रश्नच नाही आला.
मग का करायचं होतं?
तुम्हाला PCC काय 100 mm PCC तुमच्या दिलेली आहे.
हा, तर बस तेवढीच करायची.
तेवढीच करायची होती. नाही तर तुम्हाला प्लम कॉन्क्रीट करायचं होतं, तुम्ही M20चं करायचं होतं, M10चं नव्हतं पाहिजे किंवा M50चे नाही पाहिजे.
मग तर अजून वाढली असती ना.
ते तुमचा प्रश्न होता. तुम्ही आता ते बोलले ना, आम्ही स्वतःहून कोण दिलो म्हणून.
तुम्ही लावू लागलो
नाही, नाही, मी काय माझ्या घरातून नसती लावली आणि तेवढं
तुम्ही तर जाणत करतोय आम्हाला एवढं. अरे हे तुम्ही लावतच नाही एवढं.
आता
कोणीच घरातून लावत नाही, कोणीच घरातून लावत सरपंच लावत, तुम्ही नाही लावत.
ते तुम्ही लावत आहे का नाही? तुम्हाला बिलिंग
M20चं काय म्हणते व्हॅल्युएशन किती राहील मग?
ज्यावेळेस त्यांना एस्टिमेट त्या इंजिनियरची चुकी आहे.
मग तर अजून 10 मीटर काय म्हणते रस्ता कमी झाला असता तुमचा.
आम्ही काय PCC मध्ये आणखी गोष्ट काय झालं असतं, जो रिपेअर झाला असतं तो गड्डा बिचारा किती दिवसापासून किती वर्षापासून तो गड्डा
माझ्या दुकानासमोर गड्डे आहे ना भाऊ, ते
क्वालिटी मेंटेन करूनच काम करायचं आहे.
आम्हाला काम थांबवायचं नाही.
काम काम झालंच पाहिजे वेळेच्या.
आमचं म्हणणं आहे तुम्ही ऍक्सेप्ट तरी करा असं आमचं म्हणणं आहे. जर चुकलं असेल तर जर चुकलं असेल तर
नाही, मी ऍक्सेप्ट केलं ना, म्हटलं नाही तुम्हाला, म्हटलं नाही ॲक्सेप्ट केलं म्हणून.
तर त्यांना मान्य आहे त्या गोष्टी.
मान्य आहे,
आम्हाला काम नाही थांबवायचे आहे.
मी आल्याबरोबरच सांगितलं तुम्हाला का क्रॉस सेक्शन नाही, आम्ही साहेबाशी बोललो, ते इलेक्शन ड्युटी तर उद्या देतो म्हणले.
आम्हाला काम नाही थांबवायचे.
चालेल.
बरोबर.
ते एक एस्टिमेट देऊन द्या.
तुम्हाला क्रॉस सेक्शन नाही, एस्टिमेट पाहिजे, एस्टिमेट या, मला काय प्रॉब्लेम नाही.
चालेल.